जय कोळी.
जय आगरी, जय कोळी.
या माझ्या लग्नाला. बाबा लगीन कर माझा जीव कसा तळमळतय, बाबा लगीन कर माझा जीव कसा तळमळतय. गण्याच केलं मण्याच केलं, गणेश आणि मनोहर माझे भाऊ हा का. गण्याच केलं मण्याच केलं माझं हो का ठेवलं, हो हो माझं हो का ठेवलं, जीव कसा तळमळतय, बाबा लगीन कर माझा जीव कसा तळमळतय. माझ्या वयाची समधी पोर कवाच झाले दोनाच्या चार, माझ्या वयाची समधी पोर कवाच झाले दोनाच्या चार, त्यांच्या कडेवर दोन दोन पोर येतान जावा माझे समोर, त्यांच्या कड्यावर दोन दोन पोर येतान जावा माझे समोर. अरे बघवत नाही सार, हे हे बघवत नाही सार, जीव कसं तळमळतय, बाबा लगीन कर माझ जीव कसं तळमळतय. बापासला माझ्या सांगना आई, लग्नाची माझ्या करना घाई, बापासला माझ्या सांगना आई, लग्नाच्या माझ्या करना घाई. 2-3 वरस नावरस नाही, औंधाच काय ती कर तयारी, 2-3 वरीस नावरस नाही, औंधाच काय ती कर तयारी. मला रघुदादानं सांगितलंय, त्याला बामणानं सांगितलंय, जीव कसं तळमळतय, बाबा लगीन कर माझ जीव कसा तळमळतय. मामाच्या गावच्या पाटलाची नात मला होती ती जाम पसंत, मामाच्या गावच्या पाटलाची नात मला होती ती जाम पसंत, येता जाता ती होती हसत, परवाच तिची कळली बात, येता जाता होती हसत, परवाच तिची कळली बात. तिचं लगीन ठरलंय, आता तिचं लगीन ठरलंय, जीव कसं तळमळते, बाबा लगीन कर माझ जीव कसं तळमळते. आगरी वधूवर मेळाव्यानं आजच येताव नाव नोंदवून, आगरी वधूवर मेळाव्यानं आजच येताव नाव नोंदवून, सामुदायिक विवाह मंडळानं करू लगीन इथं कमी खर्चानं, सामुदायिक विवाह मंडळानं करू लगीन इथं कमी खर्चानं. कोर्टान पण चालल, शेवटी कोर्टान पण चालल, जीव कसं तळमळतय, बाबा लगीन कर माझा जीव कसं तळमळतय. गण्याच केलं मण्याच केलं माझं हो का ठेवलं, हो हो माझं हो का ठेवलं, जीव कसं तळमळतय, बाबा लगीन कर माझं जीव कसं तळमळतय, जीव कसं तळमळतय.